आज मम्मी आणि पप्पा मनोरला जात होते.
तसं
मला ड्रेस पण घ्यायचा होता म्हणून मी पण गेली त्यांच्यासोबत. माझं तर भरपूर दिवस झालं होतं की आज जाते उद्या जाते, आज मम्मी पप्पांसोबतच गेली ड्रेस घ्यायला.
म्हणूनच
शॉप मध्ये कपड्यांचा इतका सारा पसारा केल्यावरती मला एक ड्रेस आवडला.
तो
ड्रेस तर घेतलाच, त्याचबरोबर मला हे दोन कुर्ते पण आवडले. मला दोन्हींचे कलर आवडले होते म्हणून मम्मीला विचारले की कोणता घेऊ.
मम्मी
मम्मी तर बोलली चल दोन्ही घे. मला तर आधी मस्करी वाटली, मग पप्पांनी पण घेऊन दिले.
पप्पांना
पप्पांना पण त्यांच्यासाठी शर्ट पीस घ्यायचं होतं म्हणून मग आमच्या ठरलेल्या शॉप मध्ये गेलो. पप्पा तिथे शर्ट पीस बघत होते तर मम्मी टाइमपास साडी बघत होती. तेवढ्यात माझं लक्ष गेलं एका ड्रेस वरती, म्हणूनच मी विचार केला की न्यू पॅटर्न आल्यात फक्त बघूयात. बघता बघता एक ड्रेस आवडला. आताच एका शॉप मधून एक ड्रेस आणि दोन कुर्ते घेऊन आलीये. तरी पण एकदा विचार केला चला सांगून तर बघूया. आज तसं मम्मी पप्पांचं मूड थोडं चांगलंच होतं, हाही ड्रेस घ्यायला तयार झाले. खरं तर या शॉप मध्ये मला एक नाही तर दोन ड्रेस आवडले होते. आज तर देवच पावला आणि मम्मी पप्पांनी तर ते दोन्ही ड्रेस घेऊन दिले. मी तर फक्त एक ड्रेस घ्यायला आली होती आणि घेऊन जात आहे इतके सारे ड्रेस. आणि असं तर माझ्या हिस्ट्रीमध्ये फर्स्ट टाइमच झालं असेल. तसं आता मी पण थोडेफार कमावते, पण मम्मी पप्पांनी घेऊन दिलेल्या ड्रेसची काही वेगळीच गोष्ट असते. चला आजची शॉपिंग झाली आणि घरी येता येता गोवाड्या स्टॉपची फेमस कांदा भजी पार्सल घेऊन आलो. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आमची इकडे थंड पार्टी सुरू होती. चला तर मग टाटा बाय बाय.